जालना शहरातील किड्स कॅम्ब्रिज शाळेची स्कूल बस आज अंबर चौफुली परिसरातील विद्यार्थ्यांना घेऊन जालना शहरात प्रवेश करत होती सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास अंबड चौफुलीवर भरधाव वेगात आलेल्या पोलीस व्हॅनने या स्कूल बसला मागून जोराची धडक दिली या अपघातात स्कूल बस पलटी झाली त्यानंतर घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी स्कूल बसच्या काचा फोडून विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढले या अपघातात बसमध्ये असलेल्या अकरा विद्यार्थ्यांपैकी चार विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने हे कर्मचाऱ्यांसह जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल झाले होते या रुग्णालयात या चार विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत मात्र अपघातानंतर घटनास्थळावरून स्कूल बस परस्पर घेऊन गेल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या वाहतूक आणि सुरक्षेबाबत प्रश्न निर्माण झाला आहे या प्रकरणात पोलीस पुढील कारवाई करत असून क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या स्कूल बस चालक आणि मालकाविरोधात कारवाई करण्याचा इशारा उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिलाय या अपघातात स्कूल बस चालक लक्ष्मण लाला इंगळे हा देखील जखमी झाला असून त्याच्यावरती शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत मी सिटीमध्ये चाललो होतो एक ते शंभरातच होतो इसपी मी त्यांची गाडी शंभर ते एकशे दहापर्यंत पर्यंत गाडी स्पीड होती त्यांना बिरिक जगलं नाही त्याने डायरेक्ट मागून ठोकल्या गेली गाडी माझी गाडी निघली होती पुढे ठोकल्याबद्दल गाडीनं पलटी मारली आमच्या पलटी मारली मग त्याच्यानंतर काही समजलंच नाही आम्हाला कस कॅमरेज किड्स कॅमरेज तिथे दहा ते बारा जण कंपनीत नाही आता ते अंकल ला सर सकाळी अपघात झालाय स्कूल व्हॅन किती विद्यार्थी जखमी आहेत तुम्ही आता भेट दिली आणि गाडी पोलिसांची असल्याचं कळत आहे बरोबर आहे सकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान आंबड चौफुली इथं हा अपघात झालेला आहे आमची पोलिसांची एक आर सी पीची गाडी होती जाफराबादला बंदोबस्त करता निघालेली होती ती गाडी आणि किड्स केम्ब्रिज स्कूलची स्कूल बस होती ती त्यामध्ये एकूण अकरा विद्यार्थी होते सर्व विद्यार्थी हे बारा ते सोळा वयोगटातील होते त्यापैकी सात विद्यार्थ्यांना तर लगेच आपण तात्काळ सोडून दिलेलं आहे हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर आणि चार विद्यार्थ्यांना किरकोळ जखमा होत्या त्यापैकी तीन विद्यार्थ्यांना तर लगेच तात्काळ प्राथमिक उपचार करून सोडण्यात आलेला आहे एका विद्यार्थ्याला थोडंसं मार लागलेला होता मानेला झटका म्हणून मग एक्सरे करण्यात आलेला आहे परंतु एक्सरेमध्ये काय कुठल्याही प्रकारची दुखापत नसल्याचं निष्पन्न झालेलं आहे एकूणच किरकोळ जखमा विद्यार्थ्यांना झालेले आहेत हा अपघात आमच्याकडे आता रिपोर्ट झालेला आहे मी स्वतः आमचे तालुक्याची पी आय कदीम जालनाची पी आय आणि आमचा स्टाफ तात्काळ या ठिकाणी हजर आलो पालकांना आणि विद्यार्थ्यांना आम्ही सर्व प्रकारची वैद्यकीय आणि अन्य मदत उपलब्ध करून दिलेली आहे स्कूल बसचा ड्रायव्हरही इथे उपचार घेत आहे आणि आमच्या गाडीचा ड्रायव्हरही इथे उपचार घेत आहे नेमकी घटना काय आहे आणि कोण त्याला जबाबदार आहे हे बघून पुढील कायदेशीर कारवाई करणार वाहन परस्पर ठेवून गेलाय वाहन मालक जो तो स्कूल बस परंतु प्रत्यक्षदर्शी जे लोक आहेत आणि आमचे स्पॉटला फर्स्ट रिस्पॉन्डंट अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांनी त्याचे फोटोग्राफ्स घेतलेले आहेत त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करत सर क्षमतेपेक्षा जास्त मुलं विद्यार्थ्यांची वाहतूक शहरात सगळीकडेच होते या विरोधात कर ते कारवाई कर करणार आप की आपण निश्चितच आम्ही त्या दृष्टीने आपण आत्ताच प्रश्न उपस्थित केलेला आहे तो तर त्या दृष्टीने पण आम्ही माहिती घेऊन कारवाई करू सर ही ज्या गाडीचा अपघात झाला त्या गाडीची क्षमता किती होती विद्यार्थी वाहतुकीची ऍक्च्युली किती विद्यार्थी नाही आता ते सगळं बघायला लागेल नेमकं त्यांच्याकडे परमिट वगैरे कागदपत्र बघितल्यानंतर लक्षात येईल ते